नमस्कार. आता जानकी, ऋषिकेश आणि नाना हे तिघही आता ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर घेऊन गेलेले असतात. त्यानंतर सारंग हादरलेला असतो. हादरलेला सारंग आता घराच्या उंबऱ्यावर येऊन बसतो आणि बाहेर बघत असतो. आता सगळेच जण विचारात पडलेले असतात. सगळेच जण सारंगकडे बघत असतात, म्हणत असतात, हा सारंग आता कसं काय काय करतोय नक्की, त्याला कसं समजवायचं? त्यावेळेला आता एक जण म्हणतो, अरे आज सारंगनी कमीत कमी ऐश्वर्याची बाजू नाही घेतली ते एक बरं झालं. त्यावेळेस सुमित्रा म्हणते, काय, त्याने जर बाजू घेतली असती ना तर आज मी त्याला चांगलीच फोडून काढली असती आणि त्याला सुद्धा घराबाहेर ढकललं असतं. आता सारंग सगळं ऐकत असतो. त्यानंतर थोडा वेळ जातो, सगळेजण सारंगकडे बघत असतात. तेव्हा शर्वी म्हणते, आता एक काम करूया, आता आपण सारंगला जरा धीर देऊया. आणि शर्वी सारंगला धीर देण्यासाठी पुढे जाणार असते, तेवढ्यात सारंग मागे वळून बघतो आणि बघतो आणि वेड्यासारखा असतो. आणि आता तो सौमित्र आणि अवंतिकाच्या जवळ येतो आणि म्हणतो, सौमित्र दादा, अरे तू जिंकलास ना, अरे तू जिंकलास आणि अवंतिका वहिनी तू सुद्धा जिंकलीस. हारलं कोण माहिती आहे? ऐश्वर्या सारंग रणदिवे आणि सारंग रणदिवे हे दोघं जण हारलेले आहेत. आता तुम्ही जिंकलात त्याचा तर आनंद तुम्हाला असणारच, पण आम्ही हारलो ना. जीजू, तुम्हाला माहिती आहे ना, ताईची आणि तुमची कशी एक टीम आहे, तशीच दादा वहिनीची पण एक टीम आहे. आणि काय सांगू, आता अवंतिका आणि सौमित्राची पण एक टीम आहे. तशीच मला वाटायचं ऐश्वर्याची आणि सारंगची म्हणजेच माझी एक टीम आहे आणि मी त्यासाठी ऐश्वर्याला प्रत्येक गोष्टीत पाठिंबा द्यायचो. ती जे काही बोलेल त्याला मी हो म्हणायचो. तुम्हाला काय सांगू, तिने सांगितलं आपल्या घरावर लोन काढ, कंपनीवर लोन काढ, कंपनी गहाण ठेव, मी ठेवली, कंपनी बुडीत गेली, सगळं काही बुडीत गेलं आणि तरीसुद्धा मी तिच्यावर विश्वास ठेवत होतो. तिने सांगितलं ऋषिकेश दादांनी खून केला आहे, मी ते सुद्धा मान्य केलं. अहो मी सगळं ती सांगेल ते ऐकत होतो, तरीसुद्धा गेली ना, गेली ना, मला फसवून गेली ना, असं बोलून आता सारंग हा येड्यासारखा हसत असतो. आता सारंगला नक्की हे नाटक करतोय की सारंगला वेड लागलंय ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.